आपल्या पलूस मध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्र मंदिर समोर करार तासगाव रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व गावातील सी दावत तुम्ही ऐकली आणि न ऐकलेली नागळे ना गावातील सर्व कार्यकर्ते उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि बंधुवर्ग आज एक अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वेजण एकत्रित जपलेलो आहोत प्रथमतः मी सन दोन हजार पंचवीस या नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि या नव्या वर्षाच्या निमित्ताने आम्हा कदम कुटुंबाच्या वतीने मनोज कडेगाव विधानसभा संघाच्या तमाम जनतेच्या वतीने आणि भारतीय विद्यापीठ डॉक्टर पत्रकराव कदम सोनीरा सहकारी सा साखर कारखान्याच्या वतीने नागरेकरांना मी नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो येणार हे वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं समृद्धाचं जावं असं या ठिकाणी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो खर कर आज ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्या तरुण नागरळी गावामध्ये आमदार म्हणून गावचा निवडून आल्यानंतर माझं आपण स्वागत केलं सकाळच्या साडे अकरा वाजता सुद्धा उन्हात आणण्याचा जो उत्साह तुम्ही सगळ्यांनी दाखवला दा। आणि एकोणीसशे वीस सालची गाडी खास करून <laughs> आमच्या सोहळ्यासाठी तुम्ही आवर्जून मी आपणही म्हणालो आणि त्यावरती आमच्या तरुण कार्यकर्त्यांशी बोललो एवढं जर तुम्ही आम्हाला सांगितलं असतं तुम्ही शंभर टक्के संध्याकाळचा कार्यक्रम घेतला तर आम्हाला जर आमची जोश आणि उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळाला असता कारण सकाळच्या वेळेत बरीचशी मंडळी फोन कामानिमित्त जात रानात जात लहान मुलं कॉलेजचे विद्यार्थी सुद्धा आपल्या आणि शैक्षणिक शिक्षण घेण्यासाठी शाळांमध्ये जात शेक्षन असतात आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी तरी सुद्धा म्हणजे खरं आम्हाला वाटत नुसतं पुन्हा कार्यक्रम आहे आणि आपलं नेहमीप्रमाणे मंदिरात बसून आपलं एक चार शब्द होऊन पुढे आम्ही आम्ही राजकारणाला जाऊ पण मिरवणूक कागद करणार पहिल्यांदा आमदार झाल्या नंतर आम नागळेमध्ये येतो आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नागराळे गावात सगळ्यांनी मला कोटच्या मुलासारखं सांभाळलंय माझ्या तरुण पिढीने मला भावासारखं प्रेम दिलंय आणि या गावातील ज्येष्ठ मंडळींनी अत्यंत प्रेमाने मला आशीर्वाद दिलाय आणि म्हणून आज आधी येत असताना हा परूस तालुक्यातला पहिला सत्कार नागळे गावाने

पतनरावजी कदम साहेबांचा सा विचारांचा सा एक वारसदार म्हणून साहेबांचा सा आदर्श डोळ्याचा नव्हतो साहेबांच्या पद्धतीने काम करणं तसं होणं सोपं नाही परंतु गेल्या पाच वर्षाच्या या माझ्या आमदारकीच्या कार्यचिद्धीमध्ये आपल्या या दागराळे गावावर कृष्णा नदी का कसले मुर्गीची काही मंडळी पुढं पुन्हा दाक्षाने अंकुर खूप लवणी

असं म्हणत पुन्हा पुरानंतर बरीचशी सावध झाली होती गावाची माणसं होती सणावर अडकलेली होती ती बऱ्यापैकी वेळ माणसानी बाहेर काढली आणि शेतीचं नुकसान झालं तर ते गुंबत पण म्हणावं लोकांचं आणि इतर काही नुकसान होऊ नाही एकवीसला निश्चितपणे त्यापुढे चांगली बाजू एकविसच्या वेळेस सुद्धा उद्धव ठाकरे साहेबांना तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी भिजवडी इथे घेऊन आलो औदुंबरला अंकुलकोपला आम्ही गेलो आणि नेमक्या पूर परिस्थितीमध्ये काय लोकांची अवस्था होती त्या काळात तत्कालीन असताना सरकारने मुख्यमंत्री भोजन मांडण्याची भूमिका पार पाडली गेले काही दिवसांपासून थोडीशी चर्चा वर्तमानपत्रात उठली काल खर सुपारी हा विषय मांडला गेला की अलमट्टी घरवण्याचा कदाचित उंची वाढवली जाईल मला सगळ्या लोकांना आश्वासित करायचंय जेव्हा ही बातमी वर्तमानपत्रात आली मी स्वतः माननीय मुख्यमंत्री कर्नाटकाचे सिद्धारामन साहेबांशी आणि उपमुख्यमंत्री पालबारे स्वतः फोनवर बोलू तुमच्या आशीर्वाद माझे सगळ्यांचे संबंध चांगले त्यांनी आम्हाला सांगितलं अजून आमच्या सरकारमध्ये काही तरतूद नाही आहे किंवा चर्चा नाही तुम तुमच्याकडे चर्चा सुरू झाली म्हणजे आपल्याकडे सुद्धा होती कारण नसताना कोण तरी काहीतरी या ठिकाणी एक किती बातमी पेरत त्यांना जो भाव केला जातो ती गरज नसते कारण शेवटी एखाद्या धर्माची उंची वाढवायची असते तर तो केवळ आता त्या राज्याचा प्रश्न म्हटला नाही त्याला आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा सुद्धा एक हस्तक्षेप असतो आणि याला सेंट्रल गव्हर्नमेंटची सुद्धा मान्यता लागते आणि म्हणून त्यातनं अनेक गोष्टी अनेक या ठिकाणी गोष्टी कराव्या लागतील मग ते होईल म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगायचं की मागच्या पाच वर्षाच्या कार्यकर्दीमध्ये आपण सगळ्यांनी मला आमदार राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी महाराष्ट्राच्या साहेबांची पुण्याची तुमच्या सर्वांचे आशीर्वाद होते की तस म्हणलं तर पहिल्याच माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत मला राज्यमंत्री आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधी यांनी केलं ते करत असताना करोनाचा प्रादुर्भाव आला करोनाचे दिवस खर आठवावे नये असे काही दिवस आपल्या सर्वांनी पाहिले घरात बाहेर पडताय फक्त असं कंटेनमेंट होऊन क्वारंटीन हे सगळं आपण बघतो त्या परिस्थितीत सुद्धा सरकार म्हणून एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून लोकांचं प्राणाचं संरक्षण लोकांना आरोग्य सेवा लोकांना लागेल ते औषध उपचार करण्याचं नैतिक कर्तव्य आम्ही सगळी मंडळी पार पाडतो सांगली जिल्ह्यामध्ये जे बोटावर मोठ्या इतकं कारखाने होते त्यांनी धाडसी निर्णय घेतला आणि सुरुवातीच्या दिवसांमध्ये सॅनिटायझरची निर्मिती केली त्यामध्ये आपला डॉक्टर पत्रकार बद्दल सोनीला सरकारी साखर करताना प्रथम राहिला याचं मला या ठिकाणी आणि म्हणून त्या काळात आमच्या भगिनी खूप मोठं काम केलं त्यामध्ये आशा वर्कर असतील अंगणवाडी सेविका असतील आरोग्य या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आरोग्य सेवक असतील आणि खऱ्या अर्थाने गावोगावी फिरून आपल्या दादरामध्ये सुद्धा चौकात उभा राहून करा सोशल डिस्टन्सिंग घेऊन कुणाला काही अडचण आहे का अन्नधान्याची जाण्याची काही कमतरता आहे का, का की इतर काय अडचण आहे का याचा वारंवार या ठिकाणी चालू परंतु मला अभिमान आहे की ज्या ज्या वेळेस शासकीय यंत्रणा कमी पडली ज्या त्यावेळेस भारतीय हॉस्पिटल सांगलीचे दरवाजे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आपल्या लोकांना दिले गेले आणि लागेल ते गोरगरीबांना मदत करण्याचं काम आम्ही त्या काळामध्ये उभं केलं हे सगळं काम झालं राजकारणा घडल्या मी सांगण्याची आवश्यकता नाही सरकार पडलं पण आपण आपण सगळे कुठेही होता ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा माध्यमाती सगळी मंडळी काम करत होते ग्रामपंचायतीला आता मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी फंड मिळतो त्या सातत्याने त्याला जोड म्हणून डीपीडीसी च्या माध्यमातून पैसे देत होतो माझ्याकडे जी काय खाती होती त्यातनं पैसे दिले पर्यटनाचं काम काल मुक्त आम्ही ब्रह्मानगरला दोन कोटी सुपाडीच्या ठिकाणी आम्ही तसं केलं अंकल कोकला आता येणारा दिवसात करतोय जवळजवळ अठ्ठावीस कोटी निधी फक्त पाऊस तालुक्यात माझ्या तारीखी पर्यटन खात्याच्या माध्यमातून मदत करून आणि नागपुराला जवळजवळ साडेपाच कोटीचं आपलं त्या ठिकाणी नागेश्वर मंदिराला आपण सुरू करून आणली होती ही सगळी कामं होत आणि ती यापुढे चालू राहणार राजकारणामध्ये या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी उभे मी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकाला तुम्ही आशीर्वाद दिला आणि म्हणून आपल्या काँग्रेस पक्षाच्या विचाराचा भला अपक्ष का असणार पण एक खासदार तुम्ही सगळ्यांनी निवडून दिला आणि आपल्या जिल्ह्यामध्ये काही चांगलं वातावरण विधानसभेच्या बाबतीत महेंद्र आपण आज प्रत्येक गावाशी प्रत्येक कुटुंबाशी त्यांचा व्यक्तिगत संबंध गेला वीस वर्षांहून अधिकार काळ झाले आणि मग त्यांच्या बाबांना त्यांनी काही व्यक्तिगत आज मांडलेले आहेत परंतु त्या कोर्ट टेस्टने मांडल्या कारण ज्या पद्धतीने पाच वर्ष दिवस रात्र लोकांच्या आणि आमच्या माता भगिनीच्या ज्येष्ठांच्या दुःखाच्या संकटाच्या काळामध्ये जेव्हा आम्ही पुरात उभे राहिलो त्याच्यानंतर निवडणुकीच्या काळात ज्या काही गोष्टी घडल्या आपल्या गावातले सगळे ज्या लोक जी जुनी मंडळी जे साहेबांपासून मंडळी सगळे तुम्ही खंबीर राहिला आमच्या पाठीशी उभे राहिला तरुण पिढीने खरं या ठिकाणी इलेक्शन मध्ये प्रचंड मोठा पुढाकार घेतला आणि माझं मन नक्की सांगत की या निवडणुकीत ह्या गावामध्ये सुद्धा जे मताधिक्य चांगल्या पद्धतीने मिळाल्यामध्ये त्यामध्ये ज्येष्ठांचा आशीर्वाद पण माझ्या तरुण बांधवांचा या ठिकाणी फार मोठं योगदान याचा आवर्ष मी या ठिकाणी उल्लेख करणार आणि म्हणून कुठल्याही गोष्टी कमी साहेबांनी शिक्षण क्षेत्रात काम उभं केलं ते मी पुढे चालू ठेवलं क्षेत्रात काम उभं केलं ते मी पुढे आज व्यक्तिगत प्रश्न तर आपण सार्वजनिक प्रश्नावरील थोडासा आमचा बारीक लक्ष असत आणि म्हणून जेव्हा हा गुडली नागळायचा रस्ता जो साहेबांच्या काळापासून या ठिकाणी सातत्याने चर्चेत होता साहेबांनी त्याची मूर्तपण केली गुरुजींनी सांगितलं त्याच्यानंतर हा थोडासा दुर्लक्षित राहिला खरं हा मंडळी इथे उपस्थित आहेत आता बुर्ली आणि आपलं संतगाव सुरेगाव हे नव पूल या ठिकाणी होतात त्याचं काम या ठिकाणी वेगाने होत आहे म्हणजे आता नागराटकरांना सांगली गाठायचं असेल किंवा आपल्याला जायचं असेल तर थेट इथलं बुर्ली बुर्लीतलं पूल गाठून या ठिकाणी आपण लवकर मार्गे त्या ठिकाणी जाऊ शकता आणि एवढा चांगला साडेसहा कोटीचा हा खास बाब म्हणून ज्या नानाळे गावांनी संघर्षाच्या काळामध्ये राजकारण करत असताना तुम्ही सगळ्यांनी साहेबांना साथ केली साडेसात कोटीचा रस्ता जाणीवपूर्वक मंजूर ठेवून आणि आता ही दोन गाव या ठिकाणी आज त्याला जोडून घेण्याचं काम केलं बाकीच्या गोष्टींवर बोलण्यासारखं बरंच मला विशेष विषय एका गोष्टीचा काय कुणा बाबतीत बोलणार नाही त्याच्या बाबतीत बोलणार नाही परंतु ज्या कुटुंबाना ज्या व्यक्तींना आम्ही आधार देण्याचं काम असंख्य व्यक्तिगत का माझ्याकडनं कडेगावला पुण्याला मुंबईला येऊन जेनी करून घेतली माझं काम खरं नाही काय नेमकं कारण होतं पण मला आवडतल्या ज्येष्ठांचा आणि तरुण कार्यकर्त्यांची तर एक बैठक मी मध्ये घेतली त्या एका समोर मला थोडी माझी सवय चांगली असेल योग्य असेल राजकारणात चुकीचे असेल ते मला माहिती काय ते स्पष्ट बोलतो खरं बोलून टाक की सगळी भूमिका मांडली नेमकं काय घेतलं परंतु तो गावातल्या सगळ्या निष्ठांनी आणि तरुण कार्यकर्त्यांनी मला सांगितलं बाळासाहेब तुम्ही काही काळजी करू नका परंतु तालुक्यामध्ये मोटादेख्ये देण्यामध्ये आमचं नागराळ पूर्ण नाही असे बोललं तसं गावाकडच्या सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही याकरी करून दाखवलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो आणि म्हणून हा जो विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलेला आहे हे जे प्रेम माझ्यावर दाखवलेला आहे त्याला निश्चितपणे या पुढील साताकडे खळूळ आहे पण येणारं काळ सुद्धा आज आपा इथे बसलेले जे काही बाप्पा आहेत तुम्ही सगळे आहात तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की जेवढा विकास निधी मागच्या पाच वर्षात आला त्याच्यावर अधिक विकास निधी येणाऱ्या काळामध्ये आपल्या नागराई या ठिकाणी म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका राज्यात कुणाचं सरकार असं हे सरकार काय आलं कशामुळे आलं कोणामुळे आलं काय घडलं हा म्हणजे फार मोठा संशोधनाचा आम्हाला काढतो आमचा एक मित्र आहे तिथे तो मला बाळासाहेब माझ्या सासूवाडी म्हणजे एकाच गावातील आणि तिथं सुद्धा मला एक एकमत मिळालं काय म्हणलं तुम्हाला माझा मार्ग ना ती माझ्या बायकोला विचारलं तिच्या आई वडिला विचारलं कुठला मार्ग काढलाय माझ्या आमचा मित्र आहे मुंबईचा तो म्हणला मार्गाने काय मला सुचला आता काय नेमकं ठेवलंय परमेश्वराला पण मला होणार की विश्वास आहे शेवटी कुठे ना कुठे नियतीमध्ये न्याय असतो हे जे काय चाललंय चुकीचं हे जात घेऊन टिकू शकणार नाही असं ब्रिटिशांनी राज्य केलं मुघलांनी केलं चुकीचं चालत होतं अत्याचार चालत होता तशाच पद्धती लोकशाही धोक्यात ते सगळं चालत होतं पण एक दिवशी हे सगळं उलट होऊन पुन्हा जे योग्य त्या दिशेने आपल्या देशाची वाटचाल सुरू झाली आणि म्हणून सत्ताधारी कुणाची असते साहेबांची पुणे महाराष्ट्रात थांब होती आणि तुमच्या विश्वजित कर्मांमध्ये सोडा ओढी धमके कोणाचा विकासासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी मी खेचून आले तुम्ही फक्त खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहा बाकी मला खाली नव्हतो सगळं जे काय करतोय तुमच्या आशीर्वादाच्या बाळावर करतोय तुम्ही माझ्या पाठीशी उभ्या राहा तुमच्या सगळ्या माता भूमींची साथ आहे ज्येष्ठांची ताकद आहे तरुण पिढीचा विश्वास आहे आणि कुठली गोष्ट कमी केली आणि कमी करणार मी आपणही सांगितलं कधी कधी आपण मला रात्री बारा वाजता बा हा पेशंट आहे ऍडमिट झाला भारतीय हॉस्पिटलला गरीब कुटुंबातला आहे त्याला बा मा म्हणले की सगळं आमच्याकडे इथं आधार काय नसतं आमच्याकडे कुठं कमी पण नसतं गरीब बनला सर्वसामान्य म्हणला की त्याला लागेल ती मदत करण्याची भूमिका ही कदम कुटुंबाची आमची भविष्य काय असणार आणि म्हणून या ठिकाणी मला सरपंचांना या ठिकाणी सांगायचंय प्रमुख कार्यकर्त्यांनाही सांगायचंय निवडणूक मुक्ती झाली येणाऱ्या फेब्रुवारी मध्ये सुद्धा बजेटचं सत्र ते मार्च मध्ये सुरू काही पुढची तालुक्यात घडल्यात काही गावांमध्ये घडल्यात काही कार्यकर्त्यांकडून त्याच्यावर कर फार बारीकांचं परीक्षण आम्हाला कार्यकर्त्यांना आणि लोकांना सुद्धा करण्याची आवश्यकता त्या सगळ्या गावांच्या बैठका आम्ही येणाऱ्या काळातच लवकर प्रत्येक गावाला दोन दोन आली समजून घ्यायचे काय करणार पुढची दिशा आपल्याला काय घ्यायची या दृष्टीने आपल्याला काम करावं लागतं आणि मग बुद्धीची बैठक घ्यावीच ला <laughs> लागेल मला आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना मला सांगायचं की आपण सगळेजण एक जिल्ह्याने एक विचारे खाऊयात या मतदारसंघाची ताकद या मातीची ताकद साहेबांची ओळख महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानाच्या मतदारसंघाला करून दिली हे फार मुद्दे आहे याच्या बळावर निश्चितपणे मागळे गावमध्ये येणारा ग्राम हा सहा कोटीचा काम हे चांगलं होईलच आणि उद्घाटनाच्या दिवशी आम्ही संध्याकाळचं येतो त्या आधी तू झाली ती नको त्यावेळेला दोन तीन गाड्या आणि या ठिकाणी आज जर तुम्ही सगळ्यांनी जे उत्साह तिथं स्वागत केलं आणि त्याबद्दल तुम्हाला सगळ्या गावातल्या ज्येष्ठांचं कार्यकर्त्यांचं मनापासून मी आव्हान मानतो पुन्हा एकदा आजचे भूमिपूजन आणि इतर जी काही विकास काम जी झाली आहेत त्यांना थोडे किरकोळ प्रश्न राहिले असतील काही रस्त्याचे राहिले काही कुठं मुरू टाकायचा विषय आहे माझी तुम्हाला विनंती आहे आपण सरपंच मला सांगितलेलं आहे त्या सगळ्या प्रश्नांच आत्ताच मी नागखान्यामध्येच आहे एक छोटस जरी पत्र दिलं मी तुम्हाला विश्वास देतो पुढच्या आठवड्यात यातली बरीचशी काम मार्गी लावलेली दिसते <स्थाँगा> तुम्हाला म्हणून तुम्ही सगळेजण इथं जमला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार मानून माझी दोन शब्दांनी म्हणून इथंच थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र